ठाकरेंचं ठरलं, जागा वाटपावर अडलं. मराठी पट्ट्यासाठी ठाकरेंमध्ये रस्सीखेच. कोणत्या जागांवर मनसे ठाकरे सेनेत तिढा?
आपण इतक्या वर्षांनी मराठीसाठी आणि महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युती केलेली आहे.
तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधूंनी मुंबईसाठी एकीचा नारा दिला. युतीची घोषणाही झाली. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 48 तास बाकी असतानाही मनसे आणि ठाकरे सेनेतील जागा वाटपाचा तिढा काही सुटत नसल्याचं चित्र आहे. मराठी पट्ट्यातील जागांबरोबरच आमदार आणि खासदारांच्या घराणेशाहीमुळे जागा वाटपात जोरदार रस्सीखेच सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठी बहुल भागांमध्ये जागा वाटपाचा पेच आहे. मनसेला अतिरिक्त 18 जागा हव्या आहेत. Dadar, माहीम, वरळी, शिवडी, विक्रोळी, Bhandup, जोगेश्वरी आणि चांदिवलीतल्या जागांसाठी मनसे आग्रही आहे. प्रत्येक मतदारसंघात मनसेला 2 ते 3 जागा हव्या आहेत. तर मातोश्रीतल्या बैठकीत मनसेनं तसा प्रस्तावच दिलाय. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येत युतीची घोषणा केली. मात्र त्याआधी दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या चर्चेच्या फेऱ्या सुरूच होत्या. आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 48 तास बाकी आहेत. मात्र त्यानंतरही दोन्ही पक्षांच्या जागा वाटपासाठी बैठकांचं सत्र सुरूच आहे. त्यातच मनसे आणि ठाकरे सेनेत 194 आणि वॉर्ड क्रमांक 111 वरून रस्सीखेच सुरू आहे. मात्र त्यामागे कारण लपलंय आमदार आणि खासदारांच्या नातेवाईकांनी केलेली उमेदवारीची मागणी. वॉर्ड 194 मधून Santosh Dhuri मनसेचे माजी नगरसेवक आहेत. मात्र तिथं ठाकरे सेनेचे आमदार सुनील शिंदेचे भाऊ Nishikant Shinde हे इच्छुक आहेत. तर वॉर्ड क्रमांक 111 मध्ये संजय राऊतांचे भाऊ Sandeep राऊतांनीही निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. संजय राऊतांनी मात्र जागा वाटपात कुठलीही रस्सीखेच नसल्याचं सांगितलंय. तर मनसे आणि ठाकरे सेनेतल्या जागा वाटपातल्या रस्सीखेचमुळे Shinde Sena च्या हाती आयतं कोलीत मिळालंय.
कोणताही तिढा वगैरे नाही. Shivsena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जागा किंवा अन्य गोष्टीवरून तुम्ही जो म्हणताय तिढा पेच असं काही नाही, सगळं सुरळीत आहे, दिसेल तुम्हाला. मला कशाला उत्सुकता पाहिजे? आम्हाला माहिती आहे ना आमच्या पक्षामध्ये किंवा राजसाहेबांच्या पक्षामध्ये कोणी काय करायचं आहे. दोन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे, नेत्यांमध्ये समन्वय आहे, एकमेकांशी आम्ही कधीही जाऊन चर्चा करू शकतो, बोलू शकतो. अजून काय हवं युतीमध्ये? कोणताही तणाव नाही.
नाही, ठाकरे बंधूंची जी युती झालेली आहे, म्हणजे मनसे आणि UBTची जी युती झालेली आहे, मी तुम्हाला आज अगदी जबाबदारीनं सांगतो की जे मनसेचं आणि UBTचं तिकीट वाटप जाहीर होईल तर UBTनं जागा वाटपामध्ये देखील मनसेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला असेल. ज्या जागा आवश्यक मनसेला आहेत ते त्या ठिकाणी मिळणार नाहीत असं माझं जे आमची मित्रमंडळी आहेत, आमचे जे कोण सोर्सेस आहेत, सूत्र आहेत, त्यांच्याकडनं आम्हाला कळतंय. त्याच्यामुळं मी अगदी ठामपणानं सांगतो की मनसे आणि UBT ही जी युती झालेली आहे, नक्की या तिकीट वाटपानंतर राजसाहेब ठाकरेंना आणि मनसेच्या लोकांना पश्चाताप होईल.
ठाकरे सेना आणि मनसेतला वाद काही जागांपुरता मर्यादित असला तरी यामुळे जागा वाटपावर शिक्कामोर्तब रखडलंय. आता या जागांवर आमदार खासदारांच्या भावांनाच उमेदवारी मिळणार की निष्ठावंतांना संधी मिळणार यावरच विजयाचं समीकरण अवलंबून असणार आहे. गिरीश कांबळेसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.